कधी बोलत नाहीत, पण काल बोलले की ते म्हणले की माझे विरोधक आहेत ते फक्त चुना लावायचं काम करतात.
तर ते काय, ते बोलत नाहीत म्हणजे त्यांचे आता नेते झालेत बांगर साहेब. बांगर साहेबांनी जेवढी स्क्रिप्ट दिली तेवढी ते बोलतील, बाकी काय विषय. आम्ही चुना लावू नाही तर काय लावते जनता सांगेल.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर हे वसमत तालुक्यामध्ये विविध गावामध्ये जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. काय काय नागरिकांना समस्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. आपल्यासोबत स्वतः नागेश पाटील आष्टीकर आहेत. एकंदरीत साहेब, हिंगोली जिल्ह्यातल्या नागरिकांना काय अडीअडचणी आहेत, कशा प्रकारे आपण सोडवणार?
आणि अडचणी तशा खूप आहेत. विकासाचा नावाखाली 5 वर्षामध्ये काहीही कोणतीही गोष्ट झालेली नाही आहे. मूलभूत सुविधेपासून हा मतदारसंघ खूप लांब लांब आहे. हे तर खरं तर एक मराठवाड्याचा आणि विदर्भाच्या एका कोणत्यावर असलेला हा मतदारसंघ आहे, खूप मागासलेला आहे, अतिशय या विकासापासून खूप वंचित राहिलेला आहे. अनेक समस्या आता त्या त्या पद्धतीनं जसं जसं पुढे येतील त्या त्या पद्धतीनं आपण त्याचा पाठपुरावा करू आणि जे काही हिंगोलीकरांना अपेक्षित आहे ते आम्ही पुरवू.
बरं, हिंगोली जिल्ह्याला नेहमी बोलका आणि काम करणारा लोकप्रतिनिधी पाहिजे असतो. तुमचे विरोधी जे विरोधक आहेत ते कुठल्याही प्रकारे बोलायला पाहायला मिळत नाहीत. काल कुठं वसमतमध्ये ऑफिसचं उद्घाटन झाले, ते कधी बोलत नाहीत, पण काल बोलले की ते म्हणले की माझे विरोधक आहेत ते फक्त चुना लावायचं काम करतात.
तर ते काय, ते बोलत नाहीत म्हणजे त्यांचे आता नेते झालेत बांगर साहेब. बांगर साहेबांनी जेवढी स्क्रिप्ट दिली तेवढी ते बोलतील, बाकी काय विषय. आम्ही चुना लावू नाही तर काय लावते जनता सांगेल, त्यांनी सांगायची गरज नाही.
बरं, एकंदरीत साहेब, आता निवडणूक तोंडावर आली आहे, नागरिकांचा खरा प्रतिसाद कसा मिळतो?
चांगला आहे, अतिशय उत्तम प्रतिसाद आहे, चांगला आहे, लोकांचा मूड आहे, लोक वाट बघतायत मतदानाची.
तर आपण पाहिलं असेल, महाविकास आघाडीचे हे होते नागेश पाटील आष्टीकर आणि त्यांनी आताच दौरा संपन्न केला आहे आणि त्यांना हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय अशी देखील प्रतिक्रिया ऐकायला मिळते. Deva Chapte, DC9 Marathi news, Vasmat, Hingoli.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.